गर्दी.
माझा ठेवलंय.
आमचं पाया पडणं येतंय, अंबाबाईला पाहू द्या.
तेल काय घरीच ठेवते, पातेल्या घरीच ठेवून आल्या बाई.
गाववान हे हिताला घेतला ग राणी. हा, राहू दे. चाललात काय की का तिथं होता, मला वाटलं चाललं काय. आले. आम्हाला
घेतलं मी सगळ्या ताटात आता.
आम्ही
ए, माळी बाई.
जातो की.
ते माझ्या मागं चल चल.
पाया पडणं येत आहे.
नाही येडा पाहू द्या, डोंगरावर जाऊ द्या.
बर बर. ए आराधीन बाई, पाया पडणं येत आहे आराधीन.
येडा मायला पाहू द्या, आमचं पाया पण नाही येत आहे.
टिंबी आईला पाहू द्या. पाया पडणं येत आहे आराधीन बाई.
येडा मायला पाहू द्या, अंबाबाईला पाहू द्या.
पाया पडणं येत.
फक्त टकलीत राहा, टकलीत निघायचं त्यांना.
थांबा थांबा, मागे सरक सरका, चला इकडे पलीकड, चला पलीकड.
हातात लागल.
घेतली ते घेतली का नगरपालिका?
घेतली की सकाळी.
आता हे
बघा हे पण आमची इथं रोडवर आता आहे ही देवी उभा केलेली. मला नाव येत नाही, सांगा की बरं काय.
जिद्दी ग्रुप.
जिद्दी ग्रुप. तर ही आहे बघा मंडळ छान व्यवस्थित छती टाकलेलं आहे. आपल्या देवीचा तुळजापूरचा आज पलंग आलता, मग जाताना मी ह्या देवीचं दर्शन घेते. ह्या बघा ही देवी आपली कसे बघा, किती देव्या उभ्या आहेत बघा रस्त्याली भरपूर. बघा आपल्या घराकडे चालला आता पलंग आलता, पलंगाचं दर्शन घेतलं आणि चालला घराकडे आता आपण. दाजी लय गर्दी होती पलंगाला.
लय गर्दी होती.
हा आता आला आपल्या गल्लीत जवळ आलं बाई, लय गर्दी होती. बघा ह्या का किती कोंबड्या त्या आला घरी तर ह्या का कोंबड्याने सगळं उकरलं बघा. मुक जनावर आहे, काय म्हणाय बी येत नाही, भांडा येत नाही, काय करावं कोणाच्या का असाना त्या किती येत्या बघा. हितकच उकरीत त्या घरी आलं का ह्या का किती उकरले बघा, कसलंच नीट राहू दे ना ते. राडा राडा सगळ्याच राडा राडा. ह्या का बघा, ह्या का किती कोंबड्या त्या सगळं उकरलं कोंबड्याने. महागारी पलंगाच्या पाया पडाय घेऊ गेलते येऊस तर किती उकरले बघा बाया. का ग बायानो असं केलं कोंबड्यानं? कोंबड्यानं बाग दिली बाग दिली ग, माझ्या अंबाला जाग आली ग.